हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळी ग्रहशांती पूजा झाली आणि आता दुपारी ना आम्ही जागरण गोंधळाची तयारी करत होतो. तर जागरण गोंधळाचा स्वयंपाक बनवायचा होता, इथे त्याचीच तयारी चालू होती.
आता वहिनी ते अक्काबाई आपल्याला ताट कर जेवायला.
इकडे चालू आहे भाजीपाला नेसायचं काम. इकडे चालू आहे पोळ्या. जयताई पोळ्या करती. बाईन ते नाही आले का बाई?
ते गेले ना तिकडं आरती.
तिघे गेल्या का त्या मावशीन त्या? बरं झालं मग येतील थोड्या वेळाने. काय झालं, ती डिलिव्हरी झाली का? काय झालं, मुलगा? अरे
तर माझ्या सासूबाई पण आलेल्या आहेत, पण ते त्यांच्या भावाकडे गेले आहे. त्यांच्या मुलीची डिलिव्हरी झाली आहे, त्यामुळे मग सासूबाई भेटायला गेले आहे आणि त्यांच्या बहिणी पण आलेल्या आहेत, त्यासोबतच येतील.
दमाने जेव्हा सासूबाई. हा लय उशीर आल्या,
अहो आम्हाला लांबून यायचंय.
रस्ता चुकला.
त्यांना विचारून मला जाळी बिजाळी घालायची आहे का काय करायचं?
बरं बरं विचारतो. बाहुबली कट्टा डायरेक्ट खांद्यावर. बाजार आणून ठेवलाय सगळा इकडं बाहुबली. अच्छा काय चालू आहे?
नाही म्हणत्या, मामीला चार जावई आले, मामीला चिचारा जावायची काही कंडिशन असते.
हा.
म्हणजे जावई म्हणजे तसं कोणी नाहीच आहे तर काय बळच काय जावई.
चिवडा ए चिव.
नाही नाही, मोठे जावाई आपण चांगले तर मोठे जावाई चांगले, खरं आहे का?
हा बरोबर आहे.
कोणीच ताण नाही देत मला. हा, मला कोणीच ताण नाही देत, ताना देत नाही, आपण कोणाला ताण देत नाही.
इकडं काय डिस्कशन चालू आहे? आता कोण राहिलं का बाई जेवायचं? ही खिडकी आहे. अरे बाई गरम होतं, ही खिडकी उघडून द्यायची. इकडे दे उघडून, या साईडला का ढकली.
तर आता माझ्या सासूबाई आणि त्यांच्या दोन बहिणी आलेल्या आहेत आणि त्या सकाळी आल्या नव्हत्या, त्यामुळे आता त्यांना जेवण करायला वाढलं आहे. सकाळी पुरणपोळीचं जेवण होतं.
तर इकडं चालू आहे स्वयंपाकाची तयारी. इकडं लापशीचं केलेली आहे तयारी. गोळ टाकलेला आहे इकडं. दहा वाजल्या पाणी घेतलेलं आहे आणि गोळ टाकलाय त्याच्यामध्ये. बावन्न किलो गोळ टाकलाय त्यामध्ये. तर इकडं लापशीसाठी काही खोबरं काढायचं. तर इथं स्पीकर जोडायचं काम चालू आहे. साऊंड. तर इकडं बसलेली आहे सगळी मंडळी. चालू आहे खोबरं बारीक करायचं काम चालू आहे. कणकीच्या दिवे दिवे करायचं काम चालू आहे कणकीचे.
दादा तेवढी पीठ चाळायचं चाळण दे रे भाऊ.
आरत्या सातच करायचं का दहा अकरा का चौदा?
नाही नाही, त्याला दुसरं करायला काहीतरी.
तर इकडं चालू आहे लापशी बनवायचं काम.
त्याच्यात काय मसाले टाकायचे ते राहिले का टाकायचे काही?
मगच बी टाकू का? चालू आहे कांदे कापायचं काम. तर इकडे चालू आहे भाजी करायचं काम. बंधू पण इकडं मदत करू राहिले आचार्य.
दुसरी बरोबर एवढं आम्ही सोल टाका.
इकडं लापशी रेडी झालेली आहे आता. एकदम छानपैकी तुपातली लापशी. भात झालाय आता रेडी. कणी नाही ना?
तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि वाघे पण आले, कोटमा भरायचा आहे, जागरण गोंधळ उभं करायचं आहे. तर इथे आता नैवेद्य वगैरे दुपारीच करून ठेवले होते, ते भरतायत सगळेजण. तर आता बाहेर स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे आणि जागरण गोंधळासाठी माणसं पण यायला सुरू झालेले आहे.
फिरव फक्त तू.
नाही ना.
ए, टाइम मार उड्या. देव पडून नको दे. सानू ये खाली पटकन. हो पटकन, हो पटकन,
पटकन टाइम झाला. चार झाला का? अजून एक शीतल नाही तू.
हो पटकन. झालं का? नाचायचं कोणला? चला पहा.
पाच झाल्या. त्याने उतरायचा खाली.
आमटी घ्यायची जरा का? भात भात भात.
आजी नेले आवाज दे ना तिथं.
रामताई लय उशीर झाला जेवायला तुला.
पब्लिक भरपूर आहे त्याच्यामुळे टाइम झाला.
जेवा जेवा.
पाणी देऊ का? पाणी नको ना, तिचे कपडे साफायचे ना.
अरे देवा,
मी कस काय म्हणेन बाई.
दणदण झाले मला आज पर असं कणकणल्यावर झालं.
तिघी जणी झाल्या, उठा ना.
आहे ना, हिला समजून सांगायला त्याच्या दहाव्या दिवशी दहावा राहील.
मग हा हा कोण आहे ग? हा कोण अवकाळी उठला आणि तुला लग्नात येऊन म्हटला.
वाघ्यांना दे ना पहिलं, वाघ्यांना.
बरं जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, द्या वाटून. एक गवळण होईल, वाघ हे पितील, वाघे एकदा पेले. नाही नाही, एक गवळण म्हणा तर त्या माणसाला.
बहिणीनं मळवट बघा यांचा मळवट बहिणीनं. चला आवरा.
माझ्या कार्याला ग साईबाई ग गणराजा बारीक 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 याचा झुणकार सुटला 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 हा याचा जाई मी गेले चांदी घ्या ग महिना बाई मी गेले एक चिंतामणी सेवरम लेण्याद्री गिरिजात्मकम सुरवध विघ्नेश्वरम ओदरम शुभम भवती शुभ लग्न आली.
ए.
झालं धीर रामा अरे बाजाराला गेला लई दारू प्याला तिकडं मेला धीर पण काला दाक्षर सवयी त्रिकाला दाक्षर सवयी सवयी हा. लंगर लावला अंगणी लावला अंगणी हा वावळा लंगर जावा ग घेवानी जेजूरच्या मल्हारी हा. धाड भानुबाई धाड भानुबाई बाई धाड भानुबाई धाड धाड भानुबाई धाड भानुबाई बाई धाड भानुबाई. ही पोर माग घ्या. धाडा आपल्या स्वामीला आपल्या राजाला बोल सदानंदाचा. जा त्यांना वावाळा वावळ.
पांजणी बाया हळद कुंकू लावा त्यांना.
ववाळा फक्त चला.
त्याला पाऊस यायला लागला आता.
संपलं का तुमचं?
मग
हम्म आता आरती.
मग अजून पाहिजे ते काय?
आता काय राहिलं?
आता काय राहील? तिथून गहू आणा थोडं.
नगर तुटलं काय राहिलं?
गो बाबा राहिलं ना.
नांगराच्या याच्यातून गहू आणा थोडं तिथून. हा.